नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, मी आमच्या घराच्या मागे छान शेवग्याचं झाड लावलेलं आहे. त्याचे हे कोवळे कोवळे पानं आहेत. आता मी हे पानं काढून घेणार आहे. याची भाजी खूप औषधी आणि चांगली पौष्टिक असते. मी हे साफ करून घेते. हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. चला आपण करून घेऊ.
नमस्कार, J J Food and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला शेवग्याची भाजी दाखवली आहे. मगाशी मगाशीच दाखवल्याप्रमाणे साफ करून घेतली. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, थोडी हरभऱ्याची डाळ, लसण, जिरे थोडं वाटून घेतलं आणि खोबरं किसून घेतलं आहे तेच. त्याच्या आधी मी पाणी ठेवलं आहे उकळायला. त्याच्यामध्ये टाकायला मी मीठ. पावसाळी दिवस आहेत आणि उकळत्या पाण्यात मीठ टाकून चांगल्या भाज्या साफ करूनच घ्यायच्या. कसं असते, छोटे छोटे अंडे किडे रिस्क नाही. भाजी चांगली आहे पण स्वच्छता पण थोडीशी राखायची. हे बघा, मी गॅस बंद केला आहे आणि मी हे पानं पाच मिनिट ठेवणार आहे. आणि मग चाळणीत काढून घेणार आहे. अगदी त्याचा वास पण जरा कमी होतो. आणि कसं आहे, भीती वाटते पावसाळ्याच्या भाज्या ह्या स्वच्छ करून. मेथीची पण तुम्ही शक्यतो पावसाळ्याच्या दिवसात भाज्या ज्या हिरव्या भाज्या असतात ना, त्या मिठाच्या पाण्यात, उकळत्या पाण्यात किंवा मिठाच्या पाण्यात धुवूनच घेत चला. दोन मिनिट ठेवायचं आणि धुवून घ्यायचं, रिस्क घ्यायचीच नाही. हे बघा, शेतात आता उंबराच्या दोड्या चालू आहेत, शेवग्याचे पानं, हे काय पात्रीचे भाजी शेतातली आणायला लागली. मी तर कच्चीच खाते जेवताना, चांगले असतात. सतरा रोगा पहिले लोकांना एवढं माहीत नव्हतं, विटामिन, प्रोटीन, कॅल्शियम. ते म्हणायचे सतरा रोगावर चलती, खूप चांगली असती भाजी. हे आमच्या आज्यांचं ऐकलेलं आहे मी. मी हे खाल्लेली आहे आणि याची भाजी पण करतो आम्ही. तुम्हाला याची भाजी पण दाखवल मी. आता मी हे पाण्यात काढून घेते बघा, आणि चांगल्या पाण्यानं पण धुवून घेते. पण कांद्यापुरतंच थोडंसं तेल टाकून घेऊ. दोन पळी तेल टाकलं मी. खायचं नसतं म्हणता जास्त तेल, पण थोडंसं टाकल्याशिवाय पण होत नाही. काय करणार सांगा तुम्हीच. आता का मिरची टाकू जरा, मिरची तळती तेलात. त्याच्यानंतर लसण मीठ टाकू तेलात भाजलेला चांगला.
मी या स्टेजला थोडा लसणाचा वास, थोडा कच्चापणा गेला, हे टाकते. कांदा टाकायला लागले. तुम्ही जास्त पण तेल टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि बघा तुम्ही आंबट टोमॅटो टाकत आहे. ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू, पण ही भाजीला थोडासा तुरटपणा असतो ना, तो पण निघून जातो. तुम्हाला आवडत असेल तर किंचित गूळ टाका किंवा साखर टाका. मी नाही टाकणार, मी त्याच्यासाठीच टोमॅटो टाकलेला आहे. याला चांगलं भाजून घ्यायला लागले मी. थोडंसं आता मीठ मी पाण्यात टाकल्यामुळं थोडंसं बघूनच टाकणार आहे. त्या स्टेजला मी <coughs> थोडं मीठ टाकायले. आणि मी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, दुपारीच टाकली होती मी, संध्याकाळी होईल म्हणून. दोन पाण्यानं धुवून घेतली स्वच्छ. हां, हे बघा ही भाजी आता आपण टाकायची. थोडी सुट्टी करून घेतली मी, चांगली पिळून घेतली मी ही भाजी. चांगली हलवून घ्यायची ही भाजी आता. थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायची. डाळ वगैरे कच्ची राहता कामा नये. मी थोडं पाणी टाकणार आहे मिक्सरचं भांडं धुवून उगी थोडंसं. आता या स्टेजला मी खोबरं टाकणार आहे. खोबरं टाकून पाच मिनिट झाकून ठेवणार आहे मी ही भाजी. तुम्हाला आवडत असल्यास शेंगदाण्याचं कूट घाला, नाही घातलं तर चालते. तुम्हाला कुठले मसाले घालायचे असले तर घाला. मी खोबरं किसून घेतलं बारीक, मिक्सरला पण नाही फिरवलं मी, कारण जेवणाची वेळ झाली म्हणून असंच हे केलं. ना आता पाच मिनिट मी झाकून ठेवते. हे बघा आता ह्याच्यात काढून गेले. घाईत मला लक्षातच नाही. पार्थ आला आमचा, ते आईला दिली पाठीमागं, तिचा टाईम झाला, ती आठच्या आत जेवते ना, तिला अशा गावरान भाज्या आवडतात. चला करून बघा, खाऊन बघा आणि सगळ्यांना सांगायचं मेथीची भाजी नवीन पद्धतीनं केली आणि पोटात घालायची, चांगली असते ती. लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि करून बघायची.